बाजूला गेलं की बोललो चला इलेक्शन आहे, उभा राहायला पडला. तो माझ्याकडं आला. आल्याच्या नंतर माझ्याकडून मला बोलला धंद्यासाठी मला पैसे पाहिजे. त्याला मी 3 लाख रुपये दिले. बोललो चला असू द्या, आपण त्याची आई मला राखी बांधते.
दुसरी गोष्ट, सुनील देशमुख मगाशी काहीतरी बोलले की तो माझ्या घरी आला, मला काम करण्यासाठी 3 लाख रुपये द्या. अजूनपर्यंत ह्या गावात आणि ह्या MIDCत आणि महाराष्ट्र रेकॉर्ड आहे नागेश देशमुखचा. अजूनपर्यंत नाही कुणाकडे भीक मागितली, नाही कुठल्या कंपनी, नाही कुठल्या कंपनीत चहा पण कोणाला पिला नाही. मी माझं काम होतं, माझं खातं. आज मला माहिती माझी परिस्थिती काय आहे.
महाड MIDCतील बिर्ला कंपनीचा वाद पुन्हा चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. मागील काही महिन्यापूर्वी सरपंच सुनील देशमुख यांच्या समवेत प्रकल्पग्रस्त कमिटी यांनी एकत्रित बसून हा वाद संपवला होता. मात्र या वादाला पुन्हा एकदा वेगळे वळण लागले असून आज नागेश देशमुख यांनी सरपंच सुनील देशमुख यांच्या विरोधात ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा पहिलाच दिवस सुरू असताना नागेश देशमुख यांनी सरपंच सुनील देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले असून जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी बेमुदत उपोषणावर ठाम राहणार असल्याचे नागेश देशमुख यांनी यापुढे बोलताना सांगितले आहे.
हे मला गावाने कमिटीने, गावाच्या साक्षीने, कमिटीने आणि काळ भैरव प्रसन्नच्या साक्षीने हे मला त्यांनी पत्र दिलेलं आहे. हे काम बिर्लाचं काम माझं काम आहे. कंपनी कधी आपले विरोध करणार नाही आहेत. कंपनी लोक मला कधी विरोध करू शकत नाही. माझे संबंध कंपनीशी, MID सगळ्यांचे संबंध चांगले आहेत, माझे पॉलिटिशियन संबंध सगळ्यांचे चांगले आहेत. हे माझं काम आणि तातडीने सुनील देशमुखच्यावरती तातडीने तुम्ही गुन्हा दाखल करावा, अन्यथा तुम्ही जर ह्या गोष्टीचं मान्य माझ्या केलं नाही तर प्रशासन किती जे येऊ द्या, मी इथं उठणार नाही आणि मला लेखी स्वरूपात पाहिजे. कारण की ह्या कामामुळं माझं आज परिवार थांबले गेले, माझ्या सगळ्या गोष्टी थांबल्या गेलेत. मी सुनील देशमुख श्रीमंत नाही. अहो कालचा सरपंच बांगला बांधतोय, फक्त कालचा काय काय करतोय हे अख्खं गाव बोलतोय, जग बघतोय, मी नाही बोलत बाबा. हां, माझं हे माझं काम, माझं पूर्ण काम पाहिजे आणि ह्याच्यात तातडीने दाखल पाहिजे. प्रशासनाने दखल घ्यावी ह्या गोष्टी तातडीने. मी इथं उठणार नाही. बघा एक लक्षात ठेवा, मी सांगतो पत्रकार साहेब, ते सांगतो, मी महाराष्ट्राचा, भारताचा एक नागरिक आहे, पण मी ह्या भारताचा युवक पण आहे. मी डॉक्टर बाबासाहेब मानतो म्हणून आज इथं बसलो आहे. आज त्यांच्यामुळे आज मला न्याय भेटणार आहे. आज ते होते म्हणून आज मी आज ताट ताट म्हणून आज मी उपोषण करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याकरिता कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायत कार्यालय बाहेर उपोषणस्थळी पोलिसांकडून चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.